नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण हा आपल्या शेतामध्ये आपल्याला सतत त्रास देणाऱ्या हरळ आणि त्या हरळीला शंभर टक्के आपण कसं नष्ट करायचं यावर आजचा व्हिडिओ आपण सविस्तर बनवणार आहे. तर मी ॲग्रिकॉस वैभव नानासाहेब साळुंके, B S C agri, next step शेती मित्र या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं सर्वप्रथम स्वागत. आपण बघणार आहोत भरपूर शेतकरी हरळीला त्या ठिकाणी त्रासलेले असतात आणि त्या हरळीपासून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मुक्तता मिळत नाही आणि म्हणून आज आपण शेतकऱ्यांसाठी खास व्हिडिओ बनवला. हरळीसाठी आपण कॉम्बिनेशन काय काय घ्यायचं ते बघून घ्या. सगळ्यात पहिले आपल्याला घ्यायचं आहे ग्लायफोसेट एकाहत्तर टक्के, जे की सफल एकाहत्तर असेल, मीरा एकाहत्तर असेल आणि एक पुडी एका पंपाला ती टाकायची. आपल्याला सर्वप्रथम पाण्यामध्ये पीएच बॅलन्सर टाकून घ्यायचंय. ती एक पुडी टाकल्यानंतर दोनशे एम एल आपल्याला त्या ठिकाणी राऊंड अप टाकायचंय. ग्लायफोसेट एक्केचाळीस टक्के दोनशे एम एल राऊंड अप आणि त्यासोबत आपल्याला दहा मिली सुमीमॅक्स टाकायचं आहे. सुमीमॅक्स दहा मिली, राऊंड अप दोनशे मिली किंवा सफल एकाहत्तर दोनशे मिली आणि सॉरी सफल एकाहत्तर शंभर ग्रॅम हे एकत्र करायचं. हे सर्व एकत्र करून त्यामध्ये दहा मिली सुमी सुमी मॅक्स टाकून आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दहा ते वीस एम एल तुमचं स्टिकर टाकायचंय आणि हे सर्व त्या ठिकाणी हरळीच्या टाकलांवर तुम्हाला फवारायचंय. त्याच्यानंतर दोन नंबरला आपल्याला ऑप्शन मध्ये जर मारायचं असेल तर हरळीला आपण टार्गा सुपर पन्नास मिलीने घ्यायचंय. टार्गा सुपर पन्नास मिली घेऊन त्यामध्ये आपल्याला ग्लायफोसेट एकाहत्तर टक्के घ्यायचंय आणि त्यासोबत आपल्याला सुमीमॅक्स हे दहा एम एल प्रति वीस लिटर पाण्याला घ्यायचंय, जेणेकरून त्या ठिकाणी हरळीचा शंभर टक्के नायनाट होईल. फक्त हे औषध मारताना जमिनीमध्ये तुमची वल असणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात शेवटचा ऑप्शन जर बघितला तर आपण काश्या जेवढ्या व्यसता येईल तेवढ्या हरळीच्या काश्या त्या ठिकाणी वेचायच्या आणि नष्ट करायचे. ह्यो सगळ्यात घरगुती उपाय त्या ठिकाणी असेल. तर या पद्धतीने आपण हरळीचं नियंत्रण त्या ठिकाणी करू शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.